जगदंबा सूतगिरणी काय आहे त्याचे प्रकरण, काय झाले त्यात घोटाळे, अनेक प्रश्न एक उत्तर. तर चला पाहूया. मी विश्व पाटील, तुमच्या सर्वांचं नविन व्हिडीओ नविन विषयमध्ये स्वागत आहे. सूतगिरणी म्हटलं की डोळ्यासमोर येते कापूस, कापूसापासून तयार झाला दोरा, दोरा किंवा कापड. साहजिकच कोण विचार करू शकते का सूतगिरणीत घोटाळा होऊ शकतो? पण जर तुम्हाला असे म्हटले की ती सूतगिरणी विकली आहे तर असे मी नाही म्हणत. न्यूजपेपर मीडियामध्ये तीच चालू आहे. काही फोटोज बघू शकता तुम्ही. तीही शासकीय निधीतून बांधलेली. आता तुम्हाला हाच प्रश्न पडला असेल की शासकीय निधीतून बांधलेली सूतगिरणी युक्त कशी आली? तर चला पाहूया. ही घटना आहे माढा तालुक्यातील जगदंबा सूतगिरणी माढा. ही घटना उघडकीस आली 12 डिसेंबर 2017 रोजी. सामाजिक कार्यकर्ते नागनाथ कदम यांनी माढा पोलिसांकडे तक्रार केली की जगदंबा अनुसूचित जाती जमाती सहकारी सूतगिरणी याची जमीन माजी खासदार संदीपान थोरात यांनी कुठल्याही वित्तीय संस्थेची सहमती न घेता सदरील जमीन व बांधलेली इमारत आमदार बबनरावजी शिंदे व त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांना बेकायदेशीररित्या विकली गेली, अशी तक्रार माढा पोलिसांकडे नोंदवलेली आहे. तर चला पाहूयात सूतगिरणीच्या सुरुवातीपासून ते बेकायदेशीररित्या विकण्यापर्यंत काय घडले ते. मागासवर्गीय लोकांच्या विकासासाठी सूतगिरणीची स्थापना झाली. सूतगिरणीच्या स्थापनेसाठी माढ्यातील शेतकऱ्यांनी नाम मात्र 1600 ते 1700 रुपये एकरी ह्याप्रमाणे 87 एकर जमीन पंढरपूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार संदीपान थोरात यांना देण्यात आली. सूतगिरणी सुरळीत चालावी म्हणून काही बँकांकडून व वित्तीय संस्थानांकडून मालमत्ता तारण कर्ज घेण्यात आले. सूतगिरणी सुरळीत चालू असताना देखील संस्थापकांनी कर्मचाऱ्याच्या भविष्य निर्वाहाची निधी कार्यालयाकडे जमा केली नाही. त्यामुळे सहाय्यक आयुक्त यांनी सूतगिरणीला सील ठोकले. सूतगिरणीला सील ठोकल्यामुळे कर्मचाऱ्यांनी राजीनामे दिले. त्यामुळे सूतगिरणी बंद पडली. सूतगिरणी बंद पडली की पाडली गेली हा सर्वात मोठा प्रश्न उभा होतो. सूतगिरणी बंद पडल्यानंतर माजी खासदार संदीपान थोरात यांनी कुठल्याही वित्तीय संस्थांची परवानगी न घेता सदरील जमीन व बांधलेली इमारत आमदार बबनरावजी शिंदे व त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांना बेकायदेशीररित्या विकली गेली. त्यानंतर आमदार बबनरावजी शिंदे यांनी उपळ्या खुर्द येथील शेतकऱ्याच्या नावे खादी ग्रामोद्योग मंडळाकडून 50% सबसिडीवर 5 कोटी रुपये उचलले. त्याची सबसिडी राष्ट्रीयकृत बँकेत न जमा करता माढेश्वरी बँकेत जमा केली. याबाबत त्यांनी नियमाचे उल्लंघन केल्याचे फिर्यादीत नमूद केलेले आहे. तुम्हाला काय वाटते या केसमध्ये पुढे काय झाले असेल? दोषींना शिक्षा झाली असेल किंवा नसेल झाली? कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय इथून जाऊ नका. तर चला भेटूयात पुढच्या भागामध्ये. जगदंबा सूतगिरणी माढा या 87 एकर जमिनीवर 68 कोटी रुपयाचा बोजा चढवण्यात आला.